नमस्कार मित्रांनो, मी Sainath Bhalerao आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजची जर परिस्थिती बघितली तर बऱ्याच ठिकाणी आपण गेल्यानंतर आरोग्य खात्याने सरकारी दवाखाना हा ग्रामीण भागात विविध ठिकाणी दिलेला असतो. परंतु जर आज बऱ्याचशा ग्रामीण भागातल्या दवाखान्यांमध्ये गेलं बघितलं तर तिथं गेल्यानंतर गर्दी असेलच, पेशंट असेलच असं नसतं किंवा बऱ्याच वेळेस दिसत नाही. त्याला वेगवेगळी कारणं आहेत किंवा काही वेगवेगळ्या विषयात कारणं असतील ते तिकडे मला जायचं नाही, परंतु जो चांगला भाग आहे तिथला तो मला मांडायचा आहे. आज म्हाळसाकोरे या गावी आम्ही इथे आलेलो होतो. चापडगावला आल्यानंतर वडिलांकडे भेटायला आलो आणि त्यांना घेऊन मी इथं चापडगावला आल्यानंतर तर म्हाळसाकोरे येथील आरोग्य केंद्रात, प्राथमिक आरोग्य केंद्रात मी भेट दिली आणि इथं आल्यानंतर जी परिस्थिती ती मला अत्यंत भावली. कारण इथं जर बघितलं तर सरकारी दवाखान्यात ही जी परिस्थिती हे बघा, इथं इथून नंबर सुरू होत आहेत. तर आता अर्धा तासापूर्वी पूर्ण इथपर्यंत पेशंट आहे, इथून इकडे काही उपचारासाठी मध्ये गेलेत, काही गोळ्या औषध घेत आहेत. म्हणजे हे जे सॅटिस्फाईड दृश्य हे अत्यंत चांगलं वाटलं मित्रांनो. कारण इकडे येण्याचा लोकांचा कल बऱ्याचशा गोष्टींमुळे आता सध्या कमी झालेला आहे. परंतु जर स्टाफची गुणवत्ता चांगली असेल, वागणं चांगलं असेल आणि डॉक्टरांचं जर सगळ्या गोष्टी औषध उपचार चांगले असतील, डॉक्टरांनी दिलेली पेशंटला वागणूक जर चांगली असेल तर निश्चित त्या प्रेमापोटी बरेचसे जण इतर सगळीकडे न जाता पहिला प्रेफरन्स मात्र आता सरकारी दवाखान्याला द्यायला लागले. हे इथं समोर दिसतंय. आणि हा जो सगळा स्टाफ आहे, आता मी एक तास एक तासापूर्वी इथं आलेलो होतो, सगळ्यांची गंमत बघत होतो मित्रांनो. प्रत्येक जण कसा वागतोय, कसा कॉपरेट करतोय, गोळ्या औषध देणारा व्यक्ती कसा आहे, केस पेपर फाडणारी व्यक्ती असेल तर ती इतरांशी कशी वागते, कुठल्या पद्धतीने कसं वागताय, तर हे जे सगळं चित्र आहे हे बघून मला अतिशय सॅटिस्फाईड वाटलं आणि पुन्हा एकदा अतिशय समाधान लाभलं की सरकारी दवाखान्याला निश्चित चांगले दिवस आलेले आणि पेशंटला सुद्धा इथे सॅटिस्फॅक्शन मिळतंय. ताई, तुम्ही कुठून आले?
मांजरगाव.
मांजरगाव. बरं, इथं येण्यामागचं तुम्हाला म्हणजे काय वाटतं आता सध्याची इथली परिस्थिती काय वाटते?
व्यवस्थित वाटतं, सलाईन पण देत्या, इंजेक्शन पण देत्या, सगळं करते.
सलाईन पण देता, इंजेक्शन पण देता.
आता सलाईन मागितलं, सलाईन देणार ते.
अच्छा, बरं ताई, वा ताई, तुम्ही कुठून आले?
मला सलाईन टाकायचंय. म्हाळसाकोरे.
म्हाळसाकोरे. म्हणजे तुम्ही इथले. तर तुम्हाला इथं काय वाटतं आता इथली जी परिस्थिती काही दिवसापूर्वी असेल कसं मला माहित नाही, आता मी बाहेरून आलेलो आहे, आज पहिल्यांदा इथं आलोय, पण जे आज मला इथं वातावरण तयार झालं किंवा दिसलं त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
एकदम भारी.
एकदम भारी. सर, तुम्ही कुठले? करंजी. करंजी म्हणजे इथून किती लांब आहे अंतर? दहा एक किलोमीटर असेल.
लय जास्त आहे, पंधरा किलोमीटर, पंधरा सोळा किलोमीटर.
हा, दहा पंधरा किलोमीटर. तर हे बघा मित्रांनो, करंजीवरून पेशंट इथं येत आहेत. म्हणजे एकंदरीत डॉक्टर साहेबांचं किंवा इथलं स्टाफचं जे वातावरण आहे आणि गोळ्या औषध देण्याची पद्धत, उपचार पद्धती असेल त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
एकदम मस्त.
एकदम मस्त आहे. म्हणजे पूर्ण तुम्हाला इथं बरं वाटतं, इथं आल्यानंतर बरं वाटतं. बघा मित्रांनो, हा बघा ही अशा पद्धतीची परिस्थिती आहे मित्रांनो.
बरेच लोक येतात.
आणि अतिशय इथं मला प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती समाधान दिसतंय मित्रांनो. हे बघा, आपण बघू शकता इथे जी पेशंट आहेत, अगदी छोट्याशा मुलांपासून वृद्ध अवस्थेत असणारा प्रत्येक व्यक्ती इथं येतोय. आणि इथं ही सरांची कॅबिन आहे.
कॅबिनमध्ये आल्यानंतर सुद्धा अगदी छान वाटतं. आणि हे बघा, हे सर आता सध्या एका पेशंटचे रिपोर्ट चेक करतायत. ए
इंजेक्शन द्या तिथे घेऊन
इकडे बाळा,
हे औषध चालू आहे त्याला.
हा, तर त्याचं काय
ओम संपत आले.
थांब थांब,
हम्म एवढे संपवून टाक.
हम्म.
नंतर माझ्याकडचं जे औषध ते लागलं तर उद्यापासून चालू कर. हा, तीन प्रकारच्या बाटल्या दिलेल्या आहेत मी त्याला.
चालेल.
हा, तिन्ही पण एक एक चम्मच सकाळ, दुपार, संध्याकाळ द्यायचा आहे.
हां.
हा, एक इंजेक्शन देतोय त्याला, तेवढं इंजेक्शन देऊन टाक.
हां.
नाक त्याचं साफ ठेवायचं, कफ असेल कफ काढून टाकायचा. हा, नाक बंद असलं की श्वास घेता येत नाही.
हां.
हा, आणि नंतर काय वाटलं तर मला सोमवारी मंगळवारी परत दाखव. हा
धर इकडे, हे काढत राहायचं.
कारण काय होतं, ते आठ पंधरा दिवस चांगला राहतो, परत तसंच होतं.
हा
त्याला सर्दी झाली नाही झाली तरी ते श्वास टाकायला थोडा.
हम्म तसंच चालेल. एकदा मला परत दाखव पुढच्या वेळेस. हा, तू पहिल्यांदा झाला ना, पुढच्या वेळेस परत दाखवायचं.
हां.
हे सगळे रिपोर्ट आणायचे. हा, मग मी त्या बाळाचं हे पण पुढच्या वेळेस रक्त पण घेतो सोमवार नंतर.
हां. अरे.
हा, त्याच्या तपासण्या करून घेऊ आपण अजून.
हम्म.
हा, तोपर्यंत एवढे गोळ्या औषध दे.
हम्म.
आता एक इंजेक्शन दिलं तेवढं देऊन टाक. हा, तुझा एक्सरे घे.
रक्त बी तपासणी पाहिजे, तो रिपोर्ट घरी बी राहिला.
हो,
मित्रांनो, हे बघा, इथे आपण सरांच्या कॅबिन मध्ये आता आलेलो आहे. सरांसमोर हे लहान बाळ बसलेलं आहे आणि याला एकदम सरांनी कशा पद्धतीने औषध घ्यायचे, काय करायचं, कसं समजून सांगितलं, त्याच्या पालकांना सुद्धा सांगितलं. दादा, तुमचं नाव काय, कुठून आले तुम्ही?
तांबसवाडी.
तामसवाडी. काय वाटतं सरांनी जे आता तुमच्या बाळाला ट्रीटमेंट दिली त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
चांगले.
चांगलं आहे.
हां.
म्हणजे तुम्हाला इतर उपचार पद्धती आणि इथं आल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
बरं वाटलं.
बरं वाटलं. म्हणजे आता बाळाला घेऊन तुम्ही इथं किती किती वेळेस येत आहेत किंवा आता
पहिल्यांदा
पहिल्यांदा.
येण्याची पहिली पद्धत आहे का तुम्ही इतरांना घरातल्या सगळ्या व्यक्तींना घेऊन आतापर्यंत इथे येत असतात?
पहिली वेळ. नाही, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच आलेला.
पहिल्यांदा आला, पहिल्यांदा आला. बरं, मग तुम्हाला इथं येत असताना कोणी सांगितलं इथं उपचार चांगले होतात म्हणून?
आमच्या दोन पोरी डिलिव्हरीला आहे, ते ते इथूनच ट्रीटमेंट
हा, बर, इथून चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट मिळाल्यामुळे तुम्ही इथं आला.
हां. हां.
बरोबर आहे. चला, धन्यवाद दादा.
हां.
सर, खरं तर खूप तुमचं अभिनंदन, कारण नाही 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 नाही
नाही, अभिनंदन काय त्याच्यात, आता हे आपलं वर्क आहे, ड्युटी वर्क आहे, सेवा चालू आहे.
सेवा आहे, वर काही सेवा चालू आहे.
बत्तीस वर्ष नोकरी केली मी.
बरोबर
बत्तीस वर्ष आदिवासी भागात नंदुरबार जिल्ह्यात तेवीस वर्ष नोकरी झाली आणि इथे आता दहा अकरा वर्ष झाले.
अरे बापरे.
त्याच्यात पूर्ण ट्रायबल बेल्ट मध्येच काम केलं, जिथे डॉक्टरच नाही, लोकांना सेवाच नाही, अशाच ठिकाणी पूर्ण नोकरी झाली.
बरोबर.
एकतीस बत्तीस तेहतीस, आता तेहतीसावं वर्ष चालू आहे.
तीस तेहतीस वर्ष.
हो,
सगळीकडे हेच हेच ड्युटी करताना प्रत्येकाला हसून खेळून बोलून प्रत्येकाला नाराज न करता प्रत्येकाची ट्रीटमेंट व्यवस्थित करणं जेवढं आपल्याने होईल तेवढं आपण करतो.
बरोबर.
बाकी पुढचं मग सल्ला देणं, काउन्सिलिंग करणं आणि वरिष्ठ पातळीवरील दवाखान्याला आपण त्यांना पेशंटला रेफर करत असतो.
बरोबर. बरोबर.
बाकी आपल्याकडे जेवढं काउन्सिलिंग करते, कारण कसं आहे सरकारी यंत्रणेमध्ये प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक, प्रतिबंधात्मक सेवा जास्त द्याव्या लागतात.
बरोबर.
उपचारात्मक देण्यासाठी तर सगळीकडे प्रायव्हेटला डॉक्टर बसलेले आहेत.
बरोबर.
प्रतिबंधात्मक सेवा देऊन लोक जास्तीत जास्त आजारीच पडणार नाही याचीच काळजी आम्ही घेतो.
बरोबर.
आजारी पडल्यावर तर भरपूर दवाखाने सगळीकडे उपचार घेणार, पण प्रतिबंधात्मकतेसाठी काउन्सिलिंग, कारण कसं आहे आज प्रत्येकाचं दैनंदिनी जी आहे ती बदललेली आहे.
सगळे बरोबर. हम्म.
सुरुवातीच्या काळात पहिले सुरुवातीची जी दैनंदिनी होती त्याच्यात योगा व्यायाम सगळं होतं, कसरत होते.
बरोबर बरोबर.
आजच्या पिढीला ते काहीच माहीत नाही आणि ते जुन्या पिढीला पण सांगतात नाही नाही काही गरज नाही, करू नको, तुझं कंबर दुखतं, योगा करू नको, असं उलट सांगतात.
माहित नाही, मैदानी खेळ नाही. बरोबर. हा.
त्याच्यामुळे आम्हाला आणि जे आमच्याकडे आहे त्याच्यात आम्ही प्रत्येकाला उपचार देण्याचा प्रयत्न करतो, वरिष्ठ पातळीवर जाण्याचा सल्ला देतो. मोठे मोठे दवाखाने सगळीकडे फ्रीमध्ये सेवा आहेत. आयुष्यमान गोल्डन कार्ड आहे, पाच लाखापर्यंत सगळीकडे उपचार मिळतात, त्याचा पण लाभ घ्यायला लावतो.
बरोबर.
गरोदर माता असेल त्यांना वेगळे वेगळे लाभ आहेत, ते पण आपण त्यांना घ्यायला लावतो. आणि सगळ्यांना सकाळी एक साडेआठ नऊला ओपीडी चालते, ती जवळपास एक दीड वाजेपर्यंत चालते.
यूट्यूब चॅनल आहे माझं, Sainath Bhalerao
बरोबर.
संध्याकाळी पुन्हा चार ते सहा ओपीडी असते.
हम्म.
आणि चोवीस घंटे आम्ही हेडक्वार्टरला राहतो, त्याच्यामुळे लोकांना माहिती आहे की डॉक्टर आपण केव्हाही आलो तर मिळतात.
सगळं पूर्ण महाराष्ट्रामध्ये
बरोबर.
त्याच्यामुळे डिलिव्हरीच्या सेवा असतील, रात्रीचे स्नेक बाईट असेल, स्कॉर्पियन बाईट असेल, सगळे पेशंट आम्ही हँडल करतो इथे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे कुठेही जाऊन ते मुलाखत घेत परमिशन आहे ना, नाही मी
आणि वाटलं तर मग पुढे इमर्जन्सीला पाठवावं लागतं.
तर सर आता सोशल मीडियाला काम करत असताना मी बऱ्याच वेळेस बऱ्याच ठिकाणी जातो,
हेच काम
हम्म.
तर तिथं गेल्यानंतरचं चित्र आहे आणि साधारणतः इथं आल्यानंतर मी एक तासापूर्वी इथं आलो होतो. बाहेर बऱ्याचशा पेशंटच्या प्रतिक्रिया बघितल्या, मी कोणाचं बोलणं ऐकलं, कोणाच्या
हम्म.
नाही
केस पेपर फाडताना तुमची जी व्यक्ती असेल, स्टाफ असेल, तिचं वर्तन बघितलं, औषध देताना वर्तन बघितलं, इंजेक्शन जिथं दिलं जातं तिथं पण स्वच्छता बघितली.
हा. हम्म.
सगळ्यांची मुलाखती घेतो, परमिशन येते ना, म्हणून परमिशन येते मोबाईल
या सगळ्या गोष्टी मला इतक्या भावल्या की खरोखर मित्रांनो आपण अगदी हायेस्ट दर्जाचे पैसे मोजून सुद्धा जी सेवा आपल्याला जिथं मिळणार नाही अशा त्या दर्जाची सेवा अगदी सरांनी इथं पूर्णतः वेळ देऊन लक्ष देऊन ह्या सगळ्या सुविधा आपल्या ग्रामीण भागातल्या जनतेसाठी खास करून देत आहेत सर. त्यामुळे सर तुमचं खरोखर मी मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो.
चलो,
अशीच सेवा निश्चित आपल्याकडून घडो आणि ज्याला जॉब सॅटिस्फॅक्शन म्हणतो मित्रांनो, सरांना निश्चितपणे ते मला तरी वाटतं सरांना ज्यावेळेस सर भविष्यात कधी रिटायर होतील
येणारच नाही, जातच नाही.
दोनच वर्ष आहे, दोन हजार सत्तावीस.
दोन वर्षात, त्यावेळेस नक्कीच ते जॉब जॉब सॅटिस्फॅक्शन, समाधान आणि कित्येक पेशंटला मी औषध उपचार देऊन बरं केलंय हे सरांच्या निश्चित चेहऱ्यावरती असेल आणि परिवार सुखा समाधानाने जगेल अशा शुभेच्छा सरांनाही देतो मी. आणि सगळ्यांना इथे यावं, ग्रामीण भागातल्या जनतेने औषध उपचार घ्यावा अशी आशा व्यक्त करतो. आणि सर पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
थांबतो. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा, कारण खरं तर शासकीय सुविधांवरती व्हिडिओ बनवत नाही हल्ली आणि सोशल मीडियामुळे ज्याचा फायदा जिथं असेल तिथं लोक व्हिडिओ बनवतात किंवा राजकारणावरती व्हिडिओ बनवतात. पण आता माझ्या चॅनलची आणि माझी थोडीशी सवय अशी की जे चांगलं असेल, समाजाच्या हिताचं असेल ते नक्कीच मांडण्याचा मी प्रयत्न करतो सर.
तेच
त्यामुळे आता मला जे भावलं इथं ते मी समाजासमोर मांडण्याचा प्रयत्न केला असेल.
तुम्हाला सुद्धा एक तास लागला ओपीडीत यायला.
नाही, मी बघितलं, मी ते बघितलं आणि एकही नंबर विदाऊट ओळखीचा किंवा राजकारणी आला म्हणून त्याला पटकन सोडला जाईल
हा, गर्दी
नाही
तसं नाही, शिस्त
असं स्टाफने केलं नाही.
नाही.
नियम,
म्हणजे जी शिस्त होती ती अगदी एक जण थोडासा लागला होता गडबड करायला, पण मॅडमनी त्याला एकच सांगितलं, तुमच्या केस पेपरवरचा नंबर बघा आणि त्यांच्या केस पेपरवरचा नंबर बघा, जो अगोदर आलाय त्या नियमाप्रमाणे आम्ही त्याला सोडू.
हम्म हम्म.
इथंच मला ते भावलं, त्याच्यामुळे शिस्त भावली म्हणून मी ते समोर मांडण्याचा प्रयत्न केला.
शिस्त महत्वाची.
धन्यवाद सर, पुन्हा एकदा तुमचे आभार.
चालेल चालेल, thank you thank you.
Lakshmi Sharangdhar Sitapati रघुवीर राधा गोविंद. लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंद. राधा गोविंद रखुमाई पांडुरंग. राधा गोविंद रखुमाई पांडुरंग.
लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधे गोविंद. लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधे गोविंद. हो राधे गोविंद रखुमाई पांडुरंग.
श्री राधे.
हो राधा गोविंद रखुमाई पांडुरंग.
लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंद. लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंद. राधा गोविंद रखुमाई पांडुरंग. राधा गोविंद रखुमाई पांडुरंग.
हो राधा गोविंद रखुमाई पांडुरंग. हो राधा गोविंद रखुमाई पांडुरंग.
हो राधा गोविंद रखुमाई पांडुरंग.
राधा गोविंद रखुमाई पांडुरंग.
राधा गोविंद रखुमाई पांडुरंग.
हो राधा गोविंद रखुमाई पांडुरंग.
राधा गोविंद रखुमाई पांडुरंग.
हो.